धार्मिक व सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या राहुरी फॅक्टरीतील शांती चौक मित्रमंडळाच्या वतीने श्री साई सच्चरित्र पारायण सोहळा व कीर्तन महोत्सवास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला असून जवळपास शंभरहून अधिक पारायणार्थींनी यामध्ये सहभाग नोंदवला आहे गेल्या पंधरा वर्षांपासून शांती चौक मित्रमंडळाचे संस्थापक उद्योजक विजयकुमार सेठी यांच्या मार्गदर्शनाखाली साई पारायण सोहळा व कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात येते यंदाचं हे सोळावं वर्ष असून महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या आधिपत्याखाली श्री साई पारायण सोहळा व कीर्तन महोत्सवास भाविक मोठ्या संख्येने उपस्थित असतात या कीर्तन महोत्सवात दररोज हजारो भाविकांना महाप्रसादाचे आयोजन दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने करण्यात येते महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार या सोहळ्यास हजेरी दर्शवून कीर्तन सेवा देत असतात श्री साई पारायणाचे वाचन श्रीनिवास सहदेव हे करत आहेत महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीदिनी चौदा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या काल्याच्या कीर्तनाने कीर्तन महोत्सवाची सांगता होणार आहे श्री साई सच्चरित पारायण सोहळा व कीर्तन महोत्सव यशस्वी करण्यासाठी शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व चार सदस्य परिसरातील नागरिक विशेष परिश्रम घेत आहेत दरम्यान आज पारायण सोहळ्याच्या पहिल्या दिवशी माजी आमदार तथा शिर्डी साईबाब संस्थांचे माजी उपाध्यक्ष चंद्रशेखर पाटील कदम यांनी भेट देऊन शांती चौक मित्रमंडळाचे पदाधिकारी सदस्य व पारायण वाचकांनी होत आहे तरी सर्वांच्या साईबाबाच्या कृपेने पांडरोगाच्या आशीर्वादाने सोळावे वर्ष आज आम्हाला पूर्ण होत आहे सोळा वर्षापासून आम्ही साई पारायण सोहळा कीर्तन महोत्सव शांती चौकाच्या वतीने आम्ही करत असतो सगळ्या सगळ्यात सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्हाला भरपूर अशी मदत किंवा सहकार्य या पारायण असते व मंडळाचे विजय कुमार शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व सदस्य असतील सर्व गावकरी असतील त्यांच्या आशीर्वादाने आम्ही हा बारा सोहळा मोठ्या प्रमाणात घडून आणतो उद्यापासून आपले मंत उद्धवजी महाराज मल्लिक यांच्या आधिपत्याखाली कीर्तन महोत्सव उद्यापासून चालू होणार आहे तर सर्वांना विनंती आहे का सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे ही नम्र विनंती ओम नेहमी देवळवल्ली तथा देवांची आळी देवांच्या वास्तव्याने त्रिंबक स्वामीच्या पदस्पर्शाने पुणे पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये कालच आपल्या सगळ्यांना माहीत आहे रामनवमी झाली आपल्या सर्वांना मी कालच्या झालेल्या रामनवमीचा उशिरा का होईना म्हणतो मन मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो त्याचे अध्यक्ष आणि त्याचे सगळेच कार्यकर्ते हे दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी साई चरित्र पारायण या ठिकाणी घेत असतात त्याप्रमाणे यंदाही त्यांचा हा परिपाठ आहे ए, यंदा मला वाटतं पुरुषापेक्षा महिलांची जास्त आहे आणि यानिमित्तानं पहिल्यांदा मी, मी तुमचा मी उपनगराध्यक्ष मी शिर्डी सवंतांचा उपनगराध्यक्ष असताना मला खूप अनुभव आले बाबांची सेवा करण्याची आपल्या सगळ्यांच्या कृपेने मला त्या ठिकाणी संधी मिळाली तशा अर्थानं मला खरोखर असं वाटतं की त्या मिळालेल्या संधीचा शोध करण्याचा उपयोग मी केला आहे बंधूंनो खरं म्हणजे तिथे आपण खरोखर म्हणजे बाबांचं कार्य अलौकिक आहे मी तिथं उपाध्यक्ष झालो म्हणून गर्दी गर्दी वाढली किंवा अध्यक्ष झालो म्हणून गर्दी वाढली असं नाही आहे बाबांचा प्रत्येकाला अनुभव येतो आणि त्या अनुभवातून तिथली गर्दी वाढत चाललेली आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांची साईबाबांच्यावर भक्ती आहे या निमित्तानं मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो बाबा या ठिकाणी आमच्या मोठ्या संख्येने माता भगिनी साई चरित्र पारायणाला बसल्यात यथोचित त्यांचं उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत जाऊ दे त्यांच्या घराचं सगळं वैभव जे आहे ते वाढत जाऊ दे अशा प्रकारची आणि नुसतंच त्यांचंच नाही परंतु आमचे दीपक जी आहेत त्यांच्याबरोबर सगळे कार्यकर्ते आहेत या सगळ्यांचंच वैभव वाढत जाऊ दे अशा प्रकारची नम्र विनंती प्रार्थना साईबाबांची चरणी करतो आणि या निमित्ताने जाता जाता माझ्या सगळ्या महिला भगिनींना मी विनंती करतो तुम्ही आता उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे देवळाली प्रवरा